नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी सड्यावरती आलोय, आपले व्हिडिओ पण लेट लेट येतात आता. तर मंडळी आज माझा वाढदिवस आहे, त्याबद्दल तुम्ही सर्वांनी मनापासून शुभेच्छा दिल्या त्याबद्दल धन्यवाद. तर मंडळी आपला आता गावाकडील व्हिडिओ हा शेवटचाच असेल, म्हणजे यापुढे आपल्याला सुट्टी सुट्टीमध्येच करायला भेटेल, कारण मी आता उद्या चाललोय मुंबईला. तर तुम्हाला जसे जमल मला जमल तसे मी मुंबईचे व्हिडिओ दाखवत जाईन तुम्हाला. तर हे बघा एक शेवटचा व्हिडिओ म्हणून गावाकडचा दाखवतोय. यापुढे आपल्याला कसं चाकरमानी म्हणून प्रत्येक व्हिडिओ दाखवता येईल, कारण जेव्हा सुट्टी भेटेल तेव्हाच गावाला यायला जमणार आहे. हे बघा सड्यावरती ना असा 10-15 दिवस ना चांगला पाऊस लागतो, त्याच्यामुळे सड्यावरती पाणी एकदम चिखल. तर मग दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे चिक्कर पाणी आहे, इथे पाणी मोठा, ह्याच्यात पाणी मोठा जास्त ना तळा फोरला आता. आता इथे ना इथे पाणी मोठा असं नाही, आम्ही इथे ना पोहू घेऊ तेव्हा मरणाचे पोहूचे. इथे वातावरण एक नंबर आहे, ढगाळ वातावरण अगदी. आपल्या दोन्हीच्या पर्यायात जातो, बघूया खेकडे वगैरे भेटतात का. नयननी मी चाललो होतो उद्या मुंबईला. रस्ता कुठे ना बाहेर जाव, दोन्हीच्या पर्यात पाणी इला.
आवाजच बघ असं कधी एवढा पण नव्हता कमी.
परवा भरपूर होता ना पाणी, परवा तुम्ही आला होतात ना तुम्ही, ते बघून ते होत तिकडे. आणि वातावरण एक नंबर आहे.
इथे हे बघ ना कोकी
कोके हा तेव्हा आपण जमा केलेलो होतो कोके ना. शौर्य इकडे,
भेंडी आता धाऱ्यामध्ये दात कसले गेले असतात.
इकडे शौर्य कोके होत. हो बघा कोके, ए पोके होत म्हणजे खूप कोके होते.
संस्कार कोकीच होत ना.
हा कोके होत, कोके बघूया पर्यात जाऊया. पर्यात आपल्या का ना एका दुसरा कुर्ला भेटला तर बघूया. आपल्याकडे जास्त करून पर्यातले जायत नाही कोण खेकडे पकडू का. ते बघ तिकडे कोणतरी इलेले होत, तिकडे कोण वरच्या वाडीतले होत वाटतं. छत्री आणलं ना. ए पाऊस थांबलो आता म्हणून जरा व्हिडिओ पण करू आलेली. म्हटलं आता सड्यावरती फेरी मारून येऊया एक शेवटची. आज 27 मे, उद्या 28, परवा मुंबईला. मग मुंबईला आपली सर्व पोरं भेटणार. खेळायला गेलो की मग तिकडे ब्लॉग बी करीन, मग तिकडे मुंबईच व्हिडिओ होऊन जाईल. पर्याय पाणी इला ना, जबरदस्त पाणी हा. खेकडे भेटते का आपल्याला माहीत नाही आता, कारण जास्त पाण्यात ना खेकडे आम्ही का काय एवढ्या इकडचा पर्यातल्या खेकड्यांचा एवढा काय माहीत नाही. मग बघूया. हे बघा
तर मित्रांनो पाहूया
ना कासवाचा पोरा बारकाय दाखवते तुमका.
ए मारदे ना
हे बघा इथे हाताच्या खाली आहे माझ्या.
गोरी गोरी पण माझे दिसते कासवाचा.
कासवाचा पोर.
ए कुठे आहे कासवाचा पोर?
टाकला मेल्याने
वाव, ए कासवाचा
हे बघा
ओ वाव,
पोरा म्हणजे इथे कासव पण असाल.
ए पकड पकड म्हणलं.
मारदे ना का
कासवाचा पोरा बारका,
ए मला पाहिजे,
आज
नरम नरम, हात नको लावू जास्त.
ए मला पाहिजे कासव.
माझं हात लावूच
हे पिशवी ठेव.
पिशवीत नाही मारा त्याका सोडून द्यावी बारका.
नाही
अरे ना अगदी नरम.
लय बारका.
इकडे ठेव, ठेव इकडे. हे बघ
अरे म्हणता तरी
दाबू नको त्या. हा त्यांची दाखव. थांब थांब, हे बघा हातात दाखव तुमका.
असा पकडतो
माहित नाही आता पळता घाबरला वाटता. हे बघा
ए मला पाहिजे कासव.
सोडून देतो.
मेला पिल्लू पिल्लू आलाय पिल्लू.
खाली ठेव ना, ठेव मेल्या दाखवता तरी. हे बघा
वा मस्त आहे रे.
मग ए कासवाचं पिल्लू असं
हे थांब
हे लपला इथे, जाऊ सोडून होतं का, जाऊन देता पाण्यात खयता दिसले तरी.
मध्ये उभं
पाटणा पिठात आहे का नको जाता य तुका
थांब जाता
दगडात जा.
रिलीज करतो आम्ही. हे बघा
बाप लागू शकतो.
बघता
पिठा आहे का टम्या?
आमच्या घेऊन जातो
नको.
पाहायला कसे आहे. ए मोठा कसा भेटला तर काय राहतं काय कासव की मोठ्याला भेटत ना तर उमेद चापतो ना.
जा.
हे बघा गेला.
अरे छोटा म्हणजे मोठा पण असणार इथे कुठेतरी.
चला गाईस,
पिटा रे आतमध्ये पिटा पूर्ण.
नाही जाय तर तडीगत राह बाब्या, यावर किती ताकद खेळा त्याच्यात द्यायला तर. हे बघा
बिचारा काय म्हणा झालं
भेंडी माझ्या नाका लावलं.
हे बघा जाम देता.
तर काय कॉन्टेंट आलो रे.
कासव होता, कासव आम्ही बारका सोडलेला ते कुर्लो बघूच होता आम्ही, कुर्लेंका सोडण्यात नाही हो.
हे साहेब निस्त्याकडून cut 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 cut.
पाणी आहे इथे मोठा. हे बघा यो भिजूचा नाही या, कपडे नाही सुकवतो पावसामुळे. कुर्लो बघूक लागते. कासवा का सोडलेले, कासवाचं फोटोच नाही काढलेले थंबनेलसाठी. आलेल्यासारखं काहीतरी आपल्या का व्हिडिओमध्ये दाखवू तरी झाला. बघूया खेकडो भेटता काय काय. चला
मला भीती वाटते की माझे चप्पल आहे.
तुमका एक जागा दाखवतोय, खतरनाक जागा हा ही आपली. इथे थंडगार अशी जागा इथे. पाणी बघा तिथे कसं आता, आणि ह्या पाणी ना आपल्या इकडून रस्त्यात जाऊन मिळता. तर आधी तुमका दाखवतोय. वरती जंगल एकदम झाडा झुडपं.
एकदम पाणी बघा, पाणी पण अगदी ना मोठा ॲडव्हेंचर अगदी एकदम मस्त. खाली ना इथून कडो हा, कड्याच्या तिकडे आपल्या रस्त्याच्या तिकडे जाता हो धबधबा कडा, वळी वळी आपली, आणि तिथूनच खाडीक जाऊन मिळत आहे पाणी. किती आहे बघा, बघा झाडाच्या दोन साईडना पाणी जाता. मोठा वडाचं झाड आहे मोठा. हे बघा आता जात नाही जास्त पुढे, आता तिकडे जंगल आहे, जेवढा बंदसर तिथली. हे बघा दोन वडाच्या मधना झाड बघा केवढा आता वडाचा.
हा इथे डुकरा राहत असतील.
इथे नाही, खाली राहतात डुकरा.
होय
जंगल बघा अगदी.
हे नाही इकडे बघ, इथे राहत.
पावसाचं वातावरण आणि बघा पाऊस येता,
ते आपल्याकडे पोर काय भेटला.
रिमझिम पाऊस सुरू होऊ लागला. ते आपण ना खालना बघत इलेली कुर्लो पर्यंत इलेली हो.
प्रथमेश आमका सांगता
कुर्लो का आमका भेटतच नाही. पुढे पुढे असते तिथे, बघूया.
मी एकदा वरती जाऊया, वरती असतील.
हा वरसर जाऊया, म्हणजे मध्यावर जाऊया, एकदम पुरसर नको, परत तेवढा पाठी येऊचा आपल्या का. तिकडे जाऊचा परत, हे बघा मंदिर, तिकडे जाऊचा. मंडळी दमात आपली छोटी मंदिर आहे सगळी. जाऊया असं फिरत फिरत ते चिरेखनी हत जुनो पहिल्यातलो तो पण बघूया आपण.
कुठे कुठे
काय नुसता पाणी बघा केवढा पसरलेला हा.
ए इथे बघ.
कुर्ली काय गवसत नाही आमका. हा हे बघा, हे बघा चिरेखान बघा केवढी आहे ती जुन्यातली.
किती वर्ष जुनी असेल?
काय माहिती पूर्वीच्या असतात, आमका काय माहित पण नाही. हे बघा काटे, पाणी जबरदस्त आहे इथे, पावटणीसारखं झालेलं आहे.
मी काय ऐकलं माहिती आहे, ह्याच्यात ना लोक पहिला असं बनवून कासव बिसव सोडली.
नाही त्या पूर्वीच असतात, आमका पण काय माहित नाही.
पाऊस पडला मला पण नाही माहिती. ओढ लिहायला आहे.
तिकडनं इलेली, तिकडनं है ना, तिकडनं इलेले तसे असे फिरून इलेले. इथपर्यंत एक पण कुर्ली नाही भेटल्या, एक पण कुर्ली नाही आम्ही भेटली. बघूया आता शेवट शेवटचा टॉक आता इथनं आम्ही पाठी जाते, आता लय कंटाळलेले. या आपला इकडे गावात जाऊचा रस्ता इकडे.
नाही काय
आणि इकडनं आता आम्ही चाललो घरी. घरी जातोय, बघूया गेलील तर पर्याव पण जाव. खेकडे बघू का, कारण एक पण भेटलो नाही खेकडो. कोके फक्त भेटलं ते दाखवले तुमका. सौर्य कोके दाखव, कोके कोके दाखव किती भेटले, काढून दाखव ना.
हे तुझ्या आता सगळे
हे बघा एवढे कोके आहेत काढलेले.
हे करायलाच ना चिडलो.
हां
बापरे खूप आहेत रे बाबा.
चला आता जाऊया तिकडे घरच्या मार्गाक लागूया, पण ते कुर्लो बघितच जाऊ तरी पण.
चल
चला इकडे बघा हे बकऱ्या बघा, हे माझं आवडलेला परवापासून त्याच्यावर नजर आहे माझी हे बकऱ्यावर.
हे बघ हे बघ
हा हे बकऱ्यावर माझी नजर आहे काळ्यावर.
आणि हे बघा
तो बघा तिकडे काय करत तो. आणि इकडे विराजा डॉन आहे डॉन. ह्या बकऱ्या आम्ही घेऊन जाणार हो. हा
त्याची गांधी बघ.
पाठी येतो तो बकरो बेकार.
ए कोके पाहिजे.
मी म्हणलं इकडे नेतं काय.
ए
सौर्य का उचल ना, उचल विरा, उचलत ना विरा, मारणार नाही ना.
हे धर तुमका. बाबा
हे बघा तिच्या आवाज पीस नाही ना येणार. हा
कुठे
हे बघा तो बघा काय बघा करतात ते किटाळलेली इकडे.
ओ बा मारत गेल.
हो बघा बकरी आलो इकडे फिरता नुसता पावसात ना. हा
आबा हा आमचा उमेश, त्याचा युट्यूब चॅनल आहे स्वतःचा,
तिकडे फोटोशूट चालू आहे. पाऊस येता, पाऊस येता, कोकण करू म्या.
बघू शकता. आणि ते बघा सुजल आणि
चला पाऊस येतोय का आता जाऊया. मंडळी ना आम्ही इथून आता दगड पडलीत होतो. विंचू बघा कसलो आता बेकार कलरचो,
एकदम विचित्र कलरचा विंचू हा बघा.
बेकार हा बेकार हा
दोन दोन फोन आम्ही व्हिडिओ करतोय. बापरे केवढा मोठा आहे बघा.
बेकार विंचू हा.
अरे मिलन
कलर बघा त्याचा, जवळ कर टाम्या मोबाईल माझा.
हा बघा
तो बघा विंचू, बघा विंचू कसा आहे.
बापरे
तो बघा विंचू,
मेरे इथं हात धरून मी असो
काढतोय बाहेर
विंचू काढतोय बाहेर. विंचू चावला ना
तो बघा. थांबे थांबे थांब.
कसलो बघ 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 आता आता व्हिडिओ कर.
हा बघा विंचू बघा आपला.
पाणी आण ना त्याच्यावर फोटो काढ मस्त लवडा कलर बघ आले जरा धुवून ना शौर्य कुर्ली पकड ना, कर ना व्हिडिओ कर टाम्या माझेच कर
हे का पकड आणि धुवून पकडणे काय हा बघ, हा बघा विंचू. अरे हा उमेश खेळतोय त्याच्यासोबत, त्याच्या ह्याच्यासोबत.
कलर बघ.
एवढं तू तो
हा बघा मला पण विंचू भेटलाय. अरे कुठे गेला?
पकडापकडी खेळतायत मला वाटतं दांडीने.
हा बघ विंचू भेटलाय.
मंडळींना पाऊस इलो आणि ते बघा तिकडे छत्री टाकून येले होते, ते छत्री आणून गेले. आणि हे बघा चिक्कार पाऊस इलो हा.
अरे बघा याला कसा
हो बघा
याला कसा पकडून आहे बघा.
आणि चिक्कार पाऊस इलो हा. हे बघा, भिजलेलो आम्ही, भिजलेलो.
एकदम रोमॅन्टिक.
बस खाली, बस खाली, बस खाली.
एवढ्या खाली टाक दिसली.
हिराची बकरी धावली धावली. जोरदार पाऊस लो मंडळी, आम्ही पण बहुतेक भिजलेली हो. आणि ही बघा बकरू धावतोच बघा कशी होतो पटापट. मंडळी ना जाम जाम म्हणजे पाऊस ना आम्ही ना पूर्णपणे ना हे बघ भिजलेलो, कपडे भिजलेत आमच्या.
हे बघा आणि मोबाईल बघा असा खिशात ठेवलेला आहे.
आणि हे बघा मंदिराच्या आईचा आसऱ्यात घेतलो कारण जाम वारा सुटला.
मोबाईल बघा खिशात ठेवले.
शौर्याची छत्री पण मोडली हा. हे बघा मंदिरात आलेलो आपल्या.
आणि हा बघा यार, ए भिंतीचा व्हिडिओ दाखव.
हे बघा जाम पाऊस आलो. थांबलो आम्हा थोडं, जाऊया घरी. जाम पाऊस आला, जाम जाम बेकार हालत झाली. चला जाऊया, थांबलो आता. जातो परत आता घरी निघतो आता.
लाल का
तर मंडळी आता घरी जातो आम्ही हो. तर आता हा व्हिडिओ इथेच थांबवतो कारण पर्याय जाणार तो, पण जाम पाऊस आलो. बघूया संध्याकाळीवर जरा पाऊस थांबलोच तर नक्की जाऊ आणि दाखवू काय कसं काय आता.
ह्यांना जाऊया ना.
तर हा व्हिडिओ इथेच थांबवतो. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. यानंतर आपले कदाचित व्हिडिओ लेट लेट येतील कारण मुंबई थोडा अजून मला काय माहीत नाही, त्याच्यामुळे चला तर मग व्हिडिओची वाट बघत राहा असेच. Bye bye.